शुभ संध्याकाळ सगळ्यांना. येणार आहे ग, येणार. बाय, थांबा, येईल मग जायला लागेल तुला. राम मंदिराजवळ आहे. आवाज कमी करा अक्षू. इकडूनच यायला लागलाय. समय दादा, श्रीराम, श्रीराम, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय दादा, ओम साईराम. लाईक केले नसतील तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. येईलच आता, लक्ष राहू दे. तर करायची का सुरुवात इथे आता?
किती जण झाले पण नाही.
श्री स्वामी समर्थ. सगळ्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. ईश्वर दादा पण आलेले आहे. ईश्वर दादा. तर पहा, आपण इथे ना शेवग्या शेंगा करणार आहे. लाईट जाते का काय? लाईट लागले पहा बरं. शेंगा आहे ना कट करून घेतलेला आहे. त्याच्यात आहे ना पाणी घालते आणि आता वाटण तयार करायचंय त्याच्यासाठी. सगळ्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनलला. का परत स्टार्ट करायला लागतं? सगळ्यांनी लाईक करा. हम्म.
5 मिनिटं आहे ना, थोडासा पाठीमागचा आवाज येईल आता नमाजचा, त्यामुळे मी आवाज म्यूट करते थोडासा. तोपर्यंत कमेंट करा सगळ्यांनी. तोपर्यंत आवाज येतोय का बघा. बोला आता सगळ्यांनी लाईक शेअर सबस्क्राईब करा, कमेंट करा नवीन असणाऱ्यांनी. आणि मस्त शेवग्याची भाजी करणार आहे, मंचुरियन करणार आहे. वाटण तयार करण्यासाठी पाहिजे तर कोथिंबीरच्या ज्या काड्या आहे ना त्या घेतल्या आहे, लसूण घेतलाय आणि खोबरं घेतलंय. शेंगदाण्याचं कूट करायचं आहे. सुरुवातीला भांडं ओलं होण्याआधी सुकं भांडं आहे तर शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा आहे. कोबी मंचुरियन, हो हो कोबी मंचुरियन. संडास ठेवलं तू?
सगळ्यांनी लाईक करा. तर शेंगदाणे भाजून घेतले. सुरुवातीला ना शेंगदाण्याचं कूट तयार करून घेते, त्यानंतर हे दुसरं वाटण तयार करते. हे पटकन ग. इथं गॅस कमी आहे तर बंद करते. मसाले परत त्यांना खूप करपतात, त्यामुळे गॅस बंद करून ठेवते. पुढचा पण मसाला काढायचा आहे लगेच. लाईक करा सगळ्यांनी, लाईक करा.
Louis Jack U
आणि लाईक केल्यानंतर एक एक कमेंट पण करा सगळ्यांनी.
S A
तर पहा इथे ना 2 चमचे तेल घालून घेते. बस ग, बस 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 दिदू, बस बस की ग. थांब लगेच हे पण काढून. जास्तच हे केलं ते जास्त चिटकला ना त्याला. शेंगदाण्याचं कूट पण काढून आणलंय. आता आहे ना लसूण खोबरं जे आहे का ते काढून घेऊ.